नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे दक्षिण आशियातील सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीनांना कोर्टात मृत्यूदंड ठोठावला आहे. ही शिक्षा का? कोणते पुरावे? आंदोलनात नेमकं काय घडलं आणि आता बांगलादेशात काय होणार? चला संपूर्ण गोष्ट अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. या आंदोलनाची पार्श्वभूमी बघूत आपण. दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशात विद्यार्थ्यांनी एक छोटं आंदोलन सुरू केलं होतं, कारण सरकारी नोकऱ्यांमधील कोटा सिस्टम, काही लोकांना जास्त आरक्षण, काहींना कमी. विद्यार्थ्यांना वाटलं की हा नियम त्यांच्या भविष्यासाठी अन्यायकारक असू शकेल. हे आंदोलन काही दिवसातच देशव्यापी पसरलं आणि मग सुरू झाला गोंधळ, हिंसा, पोलीस ॲक्शन आणि बांगलादेश अक्षरशः पेटलं. ही हिंसा एवढ्या मोठ्या थराला गेली कशी? यावर पण काही कारणे आहेत. या आंदोलनात दिवसेंदिवस तणाव वाढत गेला. अहवालानुसार पोलिसांनी गोळीबार केला, ड्रोनद्वारे हल्ले करण्यात आले, आंदोलकांना जबरदस्तीने चिरडलं गेलं, मोठ्या प्रमाणावर मृत्यू झाले. युएनच्या अंदाजानुसार कमीत कमी चौदाशे लोकांचा मृत्यू झाला. बस इथूनच संपूर्ण देशात शेख हसीनावर आरोप नेमके कोणते आहेत? शेख हसीना त्यावेळी पंतप्रधान होत्या. त्यांच्यावर काही गंभीर आरोप लावण्यात आले. पहिला आरोप असा की आंदोलन दबावण्यासाठी सैन्य वापरण्याचे आदेश. दुसरा आरोप गोळीबार, हेलिकॉप्टर आणि ड्रोनद्वारे कारवाई मंजूर करणे. तिसरा आरोप हिंसा थांबवण्यासाठी काहीही न करणे. मित्रांनो, चौथा आरोप तर धक्कादायकच. त्यावेळेस एवढे आंदोलक या आंदोलनात मृत्युमुखी पडले की त्यांनी हे मृत्युमुखी पडलेले आंदोलक जगाच्या समोर येऊ नये म्हणून त्यांची नष्ट करण्याची प्रक्रिया केली. बघा, हा किती धक्कादायक घटना आहे. कोर्टाच्या मते हे सर्व मानव विरोधी गुन्ह्यांमध्ये मोडते. देशातील राजकीय उलथापालथ. या आंदोलनानंतर परिस्थिती इतकी बिघडली की हसीनांना देशातून बाहेर पडावं लागलं. दोन हजार चोवीसमध्ये त्यांचे सरकार पडले. त्याऐवजी तात्पुरतं सरकार स्थापन करण्यात आलं. आत्ता कोर्टाने काय ठरवलं आहे? सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंटरनॅशनल क्राईम्स ट्रिब्युनलने मोठा निर्णय दिला. कोर्टाचा निकाल काहीसा असा होता: पुरावे स्पष्ट आहेत, आदेश देणारी व्यक्ती शिखरस्थानी होती आणि सामान्य लोकांचे मृत्यू थांबवण्यासाठी कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणूनच शेख हसीनांना मृत्यूदंड, माजी गृहमंत्र्यांना मृत्यूदंड आणि माजी पोलीस आयुक्ताला पाच वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. मित्रांनो, ही शिक्षा आहे ना, शेख हसीना यावेळेस कोर्टात नव्हत्या, त्या अनु अनुपस्थितच होत्या, कारण हसीना सध्या भारतात आहे. शेख हसीनांची पहिली प्रतिक्रिया, जे आता सेंटेन्स वर्डिक्ट म्हणा तुम्ही काही पण म्हणा, जे कोर्टाने आता दिले आज, त्यावर शेख हसीनांची काय प्रतिक्रिया आहे? त्यांचे स्पष्ट म्हणणे आहे, या निर्णयाला पक्षपाती, राजकीय सूड आणि खोटा खटला असं म्हटलं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार माझ्यावर लावलेले आरोप पूर्णपणे बनावट आहेत, पण तात्पुरत्या सरकारचा दावा असा आहे की देशात त्यांनी रक्तपात घडवला आणि लोकांसाठी हा न्याय आहे. पुढे काय होणार? दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला बांगलादेशात निवडणुका आहेत, म्हणजेच दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारीमध्ये. या निर्णयामुळे देशात पुन्हा तणाव वाढण्याची शक्यता आहे. हसीना भारतात असल्यामुळे त्यांचे प्रत्यर्पण होईल का, म्हणजेच एक्स्ट्रॅडिशन? त्यांना या शिक्षेला आव्हान देता येईल का? आंतरराष्ट्रीय स्तरावर यावर कसा प्रतिसाद येईल, हे सर्व पुढील दिवसांमध्ये स्पष्ट होईलच. ही होती बांगलादेशामधील सर्वात मोठी घटना. यावर कोणताही अपडेट आला की आम्ही लगेच तुम्हाला कळवू. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.